हाय यूट्यूब फॅमिली, रात्री आमच्याकडे खूप जोराचा पाऊस पडला, म्हणून म्हणलं सकाळी सकाळी शेतातून फेरफटका मारावा. म्हणून घराबाहेर आले तर पाहते तर इथं जास्वंदीला खूप छान कळ्या आल्या होत्या. लाल जास्वंदालाही कळ्या आल्या होत्या. सोनचाफा पण बहरायला लागला आहे आणि चिनू गुलाब तर किती सुंदर दिसतोय. आणि आळूची पानं पण आली आहेत. आता आळूच्या वड्या कराव्याच लागतील. आल्याचं शेत तर हिरवंगार इतकं सुंदर दिसत होतं की मन प्रसन्नच झालं सकाळी सकाळी. म्हणून म्हणलं जरा अजून पुढे जाऊन आपल्या डाळिंबीच्या शेतातून पण चक्कर मारावी, म्हणून तशीच पुढे चालले. आता आले डाळिंबीचं शेत, म्हणून म्हणलं डाळिंबीच्या शेतात जाऊन तर बघावं डाळिंबीची काय हाल हवा. अरे वा, किती सुंदर दिसतायत डाळिंब. आणि मोठे झाल्यानंतर तर खूपच सुंदर दिसतील, हो ना? मग मी तर मोठी झाल्यावर डाळिंब खाणार, तुम्ही खाणार ना?